साक्षी हिला सुद्धा कैलासवासी गोरोबा विठ्ठलराव कोटंबे स्मृती पुरस्कार मिळालेला आहे. मान्यवरांना विनंती की आपण तसंच थांबावं. साक्षीला विनंती की साक्षी स्टेजकडे यायचं. आदरणीय प्रताप रावजी जाधव साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जातोय. थोडस अशी रचना करा की तो फोटो स्मरणीय राहावा विद्यार्थ्यांच्या. हा, यानंतरची पुढील गुणवंत आहे कुमारी राणी कोटंबे राणी ज्ञानेश्वर, धावत यायचंय. हा, सतीश हालसुळे साहेबांना विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर यायचंय, आपल्या हस्ते हा पुरस्कार दिला जात आहे. या सर लवकर. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होत आहे. यानंतरची पुढील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा कुमारी संस्कृती घोटे हिला एक विशेष पुरस्कार मिळत आहे. त्यासाठी तिने स्टेजवर यायचं, विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या.